पावसाळ्यात जर काही गरमागरम आणि हेल्दी प्यायचं असेल तर टोमॅटो सूप हा अगदी उत्तम पर्याय आहे. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने restaurant style tomato soup कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओत खूप छान माहिती दिली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर रेसिपी सुरू करूयात. आपण इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान तापली की आपण त्यात अर्धी पळी तेल घालून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही बटर घातलं तर आणखीन उत्तम. यात आपण 2 तमालपत्र घालून घेतलेले आहेत आणि अगदी 5 ते 6 काळी मिरीचे दाणे घालून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे. काळी मिरी अगदी थोडी तडतडत आली की लगेच आपण त्यात 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या ज्या आपण ठेचून घेतल्या होत्या त्या घालून घेणार आहोत आणि अगदी पाव इंच आल्याचे आपण यात तुकडे घालून घेणार आहोत. लसूण आणि आलं आपल्याला खूप जास्त लालसर करायचं नाहीये, अगदी अर्धा मिनिट ते आपल्याला हलकेसे परतवून घ्यायचे आहेत आणि लगेचच आपण यात एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा देखील आपल्याला खूप जास्त लाल करायचा नाहीये. आपण गॅसची फ्लेम ही लोच ठेवलेली आहे आणि हलकसं आपण कांद्याला देखील परतवून घेणार आहोत. कांदा आपल्याला थोडा मऊसर करून घ्यायचा आहे, पण तो लाल अजिबात होऊन द्यायचा नाहीये. हलकासा तो मऊ झाला की आपण यात 4 मध्यम आकाराचे टमाटे थोडे जाडसरच कापून घेतलेले होते ते घालून घेतलेले आहेत आणि अगदी छोटासा बीटाचा तुकडा इथे घालून घेतलेला आहे. त्याने सूपला अगदी छान कलर येईल. टोमॅटो कितीही लालबुंद बघून घेतले तरी ते वाफल्यानंतर त्याचा रंग थोडा फिकटसर होतो, म्हणून आपण इथे बीट घालून घेतलेलं आहे. त्यामुळे सूप हे आणखीनच हेल्दी होईल, कलर देखील छान येईल आणि बीटमध्ये थोडा गोडवा असतो, त्यामुळे टमाट्याचा आंबटपणा छान याने बॅलन्स होतो. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. आता या मिश्रणात आपण थोडं मीठ घालून घेणार आहोत, जेणेकरून टमाटा हा लवकर शिजला जाईल. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हीच प्रोसेस कुकरमध्ये देखील करू शकता, त्याने तुमचा आणखीन वेळ वाचेल. तर आता आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला स्लोच करून घ्यायची आहे आणि ताटावर पाणी ठेवून घ्यायचं आहे. त्या वाफेमुळे टमाटे मस्त छान शिजतील आणि कमी वेळात शिजतील. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, आपण बघूयात.
टमाटे अगदी छान असे शिजले गेलेले आहेत. आता आपल्याला त्यांना अजून जास्ती शिजवून घ्यायचं आहे, म्हणून आपण ताटावर जे गरम पाणी झालेलं होतं ते देखील यात घालून घेणार आहोत आणि चमचाने त्याला होईल तेवढं आपण मॅश करून घेणार आहोत. आता ताटावरचं गरम पाणी देखील आपण घालून घेणार होतो आणि तसंच मी थोडं जास्तीचं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते देखील आपण यात घालून घेणार आहोत, जेणेकरून टमाटे हे लवकर शिजतील. आणि आपण त्याला हलकंसं छान मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा आपण त्यावर झाकण ठेवून देणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊया आणि आपण त्याला अजून 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊया. आता पुन्हा आपण बघूयात तर आता टमाटा अगदी छान शिजून गाळ झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान टमाटा गाळ झालेला आहे. जर तुमच्याकडे पोटॅटो मॅशर असेल तर तुम्ही त्याने हे मिश्रण मॅश करू शकता आणि मॅशर नसेल तरीही आपण रवीने त्याला सहज छान घोटून घेऊ शकतो. रवीनेही अगदी छान ते मॅश होतात. आता आपण त्याला हलकंसं दाब देऊन छानसं मॅश करून घेणार आहोत. हे छान मॅश झालं की आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि याला थोडंसं आपण थंड करून घेऊयात. पुन्हा एकदा वाटलंच तर रवीने छान त्याला घोटून घेऊयात. आपण हे मिश्रण मिक्सरमधून जराही काढायचं नाहीये, कारण त्याने टमाट्याच्या बियाही वाटल्या जातात आणि सूपला एका प्रकारची कडवट चव येते. त्याचबरोबर आपण घातलेल्या आलं लसूणची आपल्याला खूप स्ट्रॉंग अशी चव सूपमध्ये नकोय, अगदी हलकी त्याची चव आपल्याला सूपमध्ये हवी आहे, म्हणून आपण त्याला मिक्सरमधून न काढता असंच त्याला मॅश करून घेणार आहोत. आता आपण याला स्ट्रेनरने गाळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी इथे अजून थोडं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून हे सगळं गाळून घ्यायला मदत होईल. आणि आता आपण हे सगळं थोडं थोडं मिश्रण स्ट्रेनरवर घालून त्याला गाळून घेऊया. आपण अगदी थोडं थोडं मिश्रण छान प्रेस करत गाळून घेणार आहोत. इथे सगळं सूप हे गाळून झालेलं आहे. आता आपण पुन्हा त्याला एक उकळी घेणार आहोत. आता आपण गाळून घेतलेलं सूप कढईमध्ये घालून घेणार आहोत. आपण गॅस अजून चालू केलेला नाहीये. हे सगळं सूप आपण कढईत घालून घेऊया आणि आता आपण गॅस देखील चालू करून घेतलेला आहे. तर तुम्ही सूपचा कलर बघू शकता, अगदी परफेक्ट टमाट्याचा कलर असतो तसाच कलर दिसतोय. आपण इथे खूप जास्त बीट घातलेलं नाहीये, त्यामुळे खूप अति लालही ते सूप दिसत नाहीये. अगदी परफेक्ट असा सूपला कलर आलेला आहे. आपण यामध्ये अगदी थोडी साखर घालणार आहोत, कारण आपण यात बीटाचा वापर केला होता आणि बीटमध्ये देखील थोडा गोडवा असतो. आपण यात थोडं मीठ घालून घेणार आहोत. आपण टमाटा शिजवताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे अगदी बेतानेच इथे मीठ घालून घेऊया आणि हे छान एकदा मिक्स करून घेऊया.
आता याला हलकीशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी एक छोटा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेलं होतं आणि त्यात साधं पाणी मिक्स करून त्याची एक स्लरी बनवून घेतली होती. आता आपण ही स्लरी या सूपमध्ये घालून घेणार आहोत. मी इथे सगळीच एकदा घातली आहे, तुम्ही थोडी थोडी करून घातली स्लरी तरी देखील चालेल. आता आपण याला एकदा हलकंसं पुन्हा ढवळून घेऊयात. अगदी आपल्याला सूप दाटसर करून घ्यायचं नाहीये, कारण सूप म्हटलं की ते पातळच छान लागतं. आपण इथे अगदीच कमी प्रमाणात कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता सूपची कन्सिस्टन्सी अगदी योग्य अशी आलेली आहे. आता आपण त्याला हलकंसं उकळू देऊया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि आपण हे गरमागरम सूप छान बाउलमध्ये काढून घेऊया. तर तयार आहे रेस्टॉरंट स्टाईल गरमागरम टोमॅटो सूप. तर ही रेसिपी नक्की करून बघा. टोमॅटो सूपची चव अगदी छान आलेली आहे. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.